ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कनवाडात ढगफुटी सदृश पाऊस, ऊस पिकाचे लाखो रुपयांचे नुकसान. सोमवारी दुपारी चारच्या सुमारास परतीच्या ढगफुटी सदृश पावसाने कनवाड कुटवाड परिसरामध्ये पाणीच पाणी करून टाकले. शेत शिवारामध्ये ऊस लागणी केलेले पीक पाण्याखाली गेल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचं चित्र या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे.
तेरा सप्टेंबरपासून परतीच्या पावसाने सुरुवात केली आहे. सोमवारी कनवाड कोटवाड परिसरात सायंकाळी चारच्या सुमारास ढगफुटी सदृश पाऊस पडला. अंदाजे दीड तास पाऊस पडत असल्याचे या परिसरातील ग्रामस्थांनी सांगितलं. या ढगफुटी सदृश पावसामुळे नुकताच ऊस लागण केलेल्या क्षेत्रामध्ये गुडघाभर पाणी उभारल्याने ऊस पाण्याखाली गेले आहे. ऊस उत्पादक शेतकरी आधीच आर्थिक संकटात आहे. परत या ढगफुटी सदृश पावसामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलं. शासनाकडून तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ऊस उत्पादक शेतकऱ्यांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.